पूजनीय विनोबाजी आणि महात्मा गांधी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला अभिवंदन करतो. आदरणीय व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवरांना अभिवादन करतो आणि मी माझी रचना सादर करतो. रचनेचं नाव आहे आता मला हवाय उजेड. आता मला हवाय उजेड. दिव्यांच्या झगमगाटात, अगदी दीपावलीच्या पर्वाला समोर ठेवून ही रचना केलेली आहे. दिव्यांच्या झगमगाटात फटाक्यांच्या आतिषबाजीत, दिव्यांच्या झगमगाटात फटाक्यांच्या आतिषबाजीत, उंच इमल्याच्या लखलखणाऱ्या चारही कोपऱ्यात शोधतोय मी उजेड. उंच इमल्यांच्या लखलखणाऱ्या चारही कोपऱ्यात शोधतोय मी उजेड. मला हवा हवा असा निरागस प्रेमाचा, प्रशांत स्नेहाचा, निरपेक्ष प्रेमाचा, आत्मिक आनंदाचा, अभ्युदयाचा, उत्कर्षाचा, गदगदलेल्या भावनांचा, ओथंबलेल्या श्रावणाचा. पण तो दिसतच नाही, पण तो दिसतच नाही, कुठेच नाही. ह्या आभासी दुनियेत पुरता गोंधळलोय मी. मी अगतिक होतो, मी पुन्हा चाचपडतो, अगतिक होतो. कधी क्रुद्ध होतो, कधी बुद्ध होतो. मनाच्या तळी मी पुन्हा शुद्ध होतो. अन पेटू पाहतो एक पणती, अन पेटू पाहतो एक पणती, मिणमिणती, घराघराला उजळीत जाणारी, जगणाऱ्याला आश्वासित करणारी, घराघराला उजळीत जाणारी, जगणाऱ्याला आश्वासित करणारी, या कभिन्न काळ्या अंधारात प्रकाशाची वाट दाखविणारी, या कभिन्न काळ्या अंधारात प्रकाशाची वाट दाखविणारी. दिव्याने दिवा लावावा, दिव्याने दिवा लावावा आणि उजळून टाकावा अवघा आसमंत. यावी दुःखांच्या छळांना काजळी, यावी दुःखांच्या छटांना काजळी, आणि जावा निघून वेदनांच्या मर्माचा दाहक गुल. त्यासाठीच दिशांना पेटविणाऱ्या भरजरी सूर्याला साक्षी ठेवून, त्यासाठी दिशांना पेटविणाऱ्या भरजरी सूर्यास्ताला साक्षी ठेवून लावेल म्हणतो मी एक पणती. त्यासाठी दिशांना पेटविणाऱ्या भरजरी सूर्यास्ताला साक्षी ठेवून लावेल म्हणतो मी एक पणती, अंधारलेल्या मावदाच्या कोपऱ्यात, नैराश्याच्या उदरात, हतबलांच्या नगरात आणि सियासतीच्या सदरात.
अवसानी प्रलय, माणुसकीचा विलय, क्षुधेचा आकांत असह्य होत असतानाच चारही बाजूंनी लपेटलेला अंधार असह्य करतोय मला. अवसानी प्रलय, माणुसकीचा विलय, क्षुधेचा आकांत असह्य होत असतानाच चारही बाजूंनी वेढलेला अंधार असह्य करतोय मला. आणि म्हणूनच मला आता हवाय फक्त उजेड, मला आता हवाय फक्त उजेड. मानवतेच्या किरणांना उधळीत जाणारा, मानवतेच्या किरणांना उधळीत जाणारा, अंधारलेल्या आयुष्यांना लपेटून घेणारा, मानवतेच्या किरणांना लपेटून जाणारा, अंधारलेल्या आयुष्यांना लपेटून घेणारा. शेवटी दीपपर्व म्हणजे तरी काय, शेवटी दीपपर्व म्हणजे तरी काय, अंतर्बाह्य उजेडच ना. शेवटी दीपपर्व म्हणजे तरी काय, अंतर्बाह्य उजेडच ना. धन्यवाद.